नमस्कार, Tulsi Vrinda चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया Daalfal. तर सगळ्यात अगोदर आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण डाळ घ्यायची आहे. मी तुरीची डाळ घेते आहे, तुम्हाला हवं असेल तर मुगाची डाळ घेऊ शकता तुम्ही. डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो रोजच्या जीवनामध्ये, त्यामुळे आपण वेगळं काहीतरी युनिक बनवूया. आपण याला कुकरमध्ये ठेवून देऊया. पाणी टाकायचं आहे डाळीमध्ये. कुकरचं झाकण लावायचं आहे. आता तर गॅसवरती ठेवून देऊया. गॅस ऑन केलेला आहे, गॅसवरती ठेवला आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण गव्हाचं पीठ घेतोय, तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पण पीठ टाकायचं आहे. ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. आता जास्त प्रमाणात गव्हाचं पीठ पाहिजे आणि थोड्या प्रमाणात ज्वारीचं आणि थोडंसं त्याच्या कमी प्रमाणामध्ये डाळीचं पीठ पाहिजे. मी चना डाळीचं पीठ घेत आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. ओवा त्याला थोडंसं हातावरती घासून टाकते मी, अजून थोडीशी टाकते. त्याच्यामध्ये मी हळद टाकते, जिरा पावडर टाकते. जिरा पावडर नाही अख्खा जिराही टाकू शकता तुम्ही. तीळ टाकते मी थोडीशी. तर याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. अगोदर पाणी न टाकता अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला सगळीकडे लागला गेला पाहिजे.
आपलं कोरडं पीठ मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता, थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घेत आहोत आपण. भाजी पोळीचा कंटाळा येतो, पण भाजी पोळी बनवायला पण कंटाळा येतो, खाण्यासाठीही कंटाळा येतो. तर त्यासाठी आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे ना. घरात जर कोणी मोठं असेल तर त्यांनाही भाजी पोळी लागते, त्यांना ऑप्शनमध्ये हेही बनवून देऊ शकतो आपण. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपैकी. तुम्ही बघू शकता, साईडला पीठ असेल तर ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे अजून, आणि याला छान प्रकारे मऊ करून घ्यायचं आहे. त्याची पोळी बनवता येईल असं पीठ बनवून घ्यायचं आहे. हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आपली कुकरची शिट्टी होती आहे, असे 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. चला तर तोपर्यंत आपण फोडणी टाकूया. सगळ्यात अगोदर तेल घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये नंतर मोहरी टाकायचं आहे, जिरा, अद्रक टाकत आहोत. कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही टाकू शकता तुम्ही.
त्याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. मी मिरची टाकते अख्खी लाल मिरची, शेंगदाणे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. दालचिनी, तेजपत्ता तेलामध्येच टाकायचा आहे. हळदी टाकलेली आहे. तुम्ही मिरची टाकू शकता. माझ्याकडे लहान मुलं आहेत त्याच्यामुळे मी लाल मिरची नाही टाकते, स्किप करते. याच्यामध्ये तेलामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण पोळी बनवून घेऊया. पोळीला आतमध्ये तेल नाही लावायचे, डायरेक्ट फोल्ड करून त्याला परत लाटायचं आहे. तुम्ही बघू शकता, मी डायरेक्टली लाटून घेते आहे पोळीला. पोळी आपली लाटून झाली आहे. थोडंसं पीठ टाकायचं आहे याच्याखाली, कारण जेणेकरून आपण कट केल्यानंतर ते निघू शकतील इझिली. मी स्पूनच्या सहाय्याने कट करत आहे. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, हवं त्या शेपमध्येही कट करू शकता. साईज पण तुमच्या मनावरती तुम्ही ठेवू शकता.
तुम्ही पाहू शकता मी शंकरपाळ्याच्या आकाराचा कट करते. तुम्ही स्क्वेअरमध्ये कट करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. याला आपण काढून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. यालाही सेम आपण लाटून घेऊया. याला पण कट करून घ्यायचं आहे. आपल्या पाण्याला उकळी आली आहे, तर आपण जे कट करून ठेवलेलं आहे ते त्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे झालेलं आहे आपलं. आपण आता डाळीला मिक्स करून घेऊया थोडंसं. जे आपण पोळीचे तुकडे कट करून टाकलेले आहे ते सगळं पूर्णपणे शिजल्यानंतरच आपल्याला डाळ टाकायची आहे. जर अगोदर टाकलं तर खाली आपल्या पातेल्याला चिपकून जाईल. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे तुम्हाला. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे मी, त्याला मिक्स करून घेऊया.
त्याच्यामध्ये मी डाळ मिक्स करत आहे आता, तुम्ही बघू शकता. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी येऊ द्यायचं आहे डाळीला पण. तुम्ही बघू शकता आपली प्लेट रेडी आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे. आपले Daalfal तयार आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर मी भगवंतांना ऑफरिंग करते आता. Thank you.